नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तूळ राशी अमावस्येनंतर होणार मोठा चमत्कार. तुमच्या घरात पाऊल टाकणार ही एकच व्यक्ती नेमकी कोण आहे ती जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार तूळ राशी परिवार, आपलं स्वागत आहे राशी स्वामी चमत्कार या आपल्या विश्वासार्ह आणि आध्यात्मिक ज्योतिष चॅनलवर. तूळ राशीच्या जातकांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण 2026च्या पहिल्या अमावस्येनंतर तुमच्या आयुष्यात एक असा चमत्कार घडण्याची शक्यता आहे जो तुमच्या अपेक्षेपेक्षा पूर्णपणे वेगळा असेल. ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्या हा काळ केवळ समाप्तीचा नसून तो नव्या सुरुवातीचा, कर्मफळ जागृत होण्याचा आणि दैवी नियोजन उघड होण्याचा काळ मानला जातो. विशेष म्हणजे अमावस्येनंतर तुमच्या घरात पाऊल टाकणारी एक विशिष्ट व्यक्ती तुमच्या आयुष्याला नवी दिशा देऊ शकते. ही व्यक्ती नेमकी कोण असू शकते, तिच्या येण्यामागचा संकेत नेमका काय आहे आणि तिच्या उपस्थितीमुळे तुमचं जीवन कसं बदलू शकतं, हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण शेवटी सांगितलेला संदेश हा तुमच्यासाठी अत्यंत निर्णायक ठरू शकतो. तूळ राशींच्या जातकांनो, अमावस्येनंतरचा हा काळ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्या ही केवळ अंधाराची रात्र नसून ती कर्मफळ जागृत होण्याची आणि दैवी शक्ती कार्यरत होण्याची वेळ असते. विशेषतः तूळ राशींवर या काळात ग्रहस्थिती अशी बनत आहे की तुमच्या आयुष्यात दीर्घकाळ प्रलंबित असलेले बदल अचानक घडू लागतात. अनेक दिवसांपासून मनात असलेली अस्वस्थता, निर्णय न होणारी स्थिती आणि नशीब अडकल्यासारखे वाटणे हे सर्व हळूहळू मागे पडू लागेल. या काळात तुमच्या घरात पाऊल टाकणारी एक विशिष्ट व्यक्ती तुमच्या आयुष्याला नवी दिशा देऊ शकते. तूळ राशीचा स्वामी हा शुक्र असल्यामुळे तुमच्या जीवनात संतुलन, नातेसंबंध आणि सौम्यता यांना विशेष महत्त्व असते. परंतु मागील काही काळात ग्रहदोषांमुळे अनेक तूळ राशींचे लोक हे मानसिक गोंधळात सापडले होते. अमावस्येनंतर शुक्राला अनुकूल ग्रहांचा पाठिंबा मिळू लागतो, ज्यामुळे तुमच्या जीवनात पुन्हा एकदा स्थैर्य येण्याची शक्यता निर्माण होते. या स्थैर्याचा पहिला संकेत म्हणजे घरात येणारी ती व्यक्ती, जी केवळ पाहुणी नसून तुमच्या नशिबाशी जोडलेली असू शकते. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी असे नक्की टाईप करा.
शास्त्र सांगते की जेव्हा आयुष्यात मोठा बदल घडायचा असतो तेव्हा तो थेट घडत नाही, तर एखाद्या व्यक्तीच्या माध्यमातून तो बदल सुरू होतो. अमावस्येनंतर तूळ राशींच्या घरात प्रवेश करणारी व्यक्ती तुमच्यासाठी संधी, मार्गदर्शन किंवा निर्णय घेण्याची शक्ती घेऊन येऊ शकते. ही व्यक्ती नात्यातील असू शकते, ओळखीची असू शकते किंवा अचानक संपर्कात आलेली एखादी व्यक्तीही असू शकते. तिच्या बोलण्यातून, सल्ल्यातून किंवा उपस्थितीतून तुमच्या विचारसरणीत मोठा बदल होऊ शकतो. या काळात चंद्र आणि शुक्र यांचा विशेष संबंध तयार होत असल्यामुळे भावनिक पातळीवरही बदल जाणवतील. तुम्ही जे प्रश्न मनात दडवून ठेवले होते, जे निर्णय टाळत होता, ते आता स्पष्टपणे समोर येतील. घरात येणारी ती व्यक्ती तुमच्या सत्याचा आरसा दाखवू शकते. कधीकधी आयुष्य बदलण्यासाठी मोठ्या चमत्काराची गरज नसते, तर योग्य वेळी योग्य माणसांची गरज असते. आणि हा काळ नेमका तुमच्यासाठी तसाच आहे. अनेक तूळ राशींचे जातक हे आर्थिक अडचणींमुळे, कामातील अडथळ्यांमुळे किंवा कौटुंबिक तणावामुळे त्रस्त होते. अमावस्येनंतर या सर्व गोष्टींवर उपाय मिळण्याची शक्यता वाढते. घरात येणारी ती व्यक्ती आर्थिक संधींची माहिती देऊ शकते, नवीन कामाचा मार्ग सुचवू शकते किंवा अडकलेले पैसे मिळवून देण्यास मदत करू शकते. त्यामुळे या काळात कोणालाही दुर्लक्ष न करता प्रत्येक संवाद हा गांभीर्याने घेणे आवश्यक ठरते. मी तूळ राशींच्या जातकांसाठी काही खास प्रोडक्ट खाली टॅग केलेले आहेत, जे तुमच्या राशीसाठी अनुकूल आहेत आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. हे प्रोडक्ट तुमच्या घरात, कामात किंवा वैयक्तिक जीवनात ऊर्जा, समृद्धी आणि सुख स्थायीकृत करण्यासाठी उपयुक्त ठरतात. जर तुम्ही तुमच्या राशीच्या शक्तीचा पूर्ण लाभ घ्यायचा असेल तर या प्रोडक्टची माहिती नक्की पहा आणि ही वस्तू किंवा उपाय तुमच्या दैनंदिन जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि तुम्हाला योग्य दिशा दाखवतात. त्यामुळे मी तुम्हाला सुचवते की तुमच्या राशीसाठी योग्य प्रोडक्ट्स निवडा आणि त्याचा अनुभव घेऊन तुमच्या आयुष्यातील अडचणी सहज दूर करा. खाली दिलेल्या लिंक किंवा व्हिडिओमध्ये सांगितलेल्या उपायांद्वारे तुम्ही हे प्रोडक्ट नक्की पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी हे प्रोडक्ट टॅग केलेले आहेत, तिथून तुम्ही एकदा नक्की चेक करा. तुम्ही हे प्रोडक्ट वापरल्यास तुमच्या राशींच्या शुभग्रहांचे प्रभाव अधिक दृढ होतील. हे प्रोडक्ट्स तुमच्या राशीसाठी खूप महत्त्वाचे आहेत, ज्यामुळे तुमच्या जीवनात स्थैर्य, समृद्धी आणि आनंद येईल. माझ्या अनुभवावरून सांगते की योग्य वेळेवर योग्य उपाय घेतल्यास नशिबाच्या अडचणी दूर होऊ शकतात. म्हणून मी तुमच्यासाठी हे प्रोडक्ट मी व्हिडिओमध्ये टॅग केलेले आहेत, जे तुम्हाला निश्चितपणे फायदा देतील. त्यामुळे हे प्रोडक्ट्स क्लिक करून एकदा नक्की पहा. हे प्रोडक्ट वापरून तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा प्राप्त करा. तूळ राशींच्या जीवनात नातेसंबंधांना फार महत्त्व असते. अमावस्येनंतर जेव्हा ही व्यक्ती घरात येईल तेव्हा तिच्या उपस्थितीमुळे नात्यांमधील गैरसमज दूर होण्याची शक्यता आहे. काही जणांसाठी हा काळ विवाहयोग सुलभ किंवा तुटलेले संबंध पुन्हा जुळण्याचा असू शकतो.
ही व्यक्ती तुमच्यासाठी मध्यस्थाची भूमिका बजावू शकते आणि त्यामुळे घरात शांतता आणि समजूतदारपणा देखील वाढू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार तूळ राशींसाठी हा काळ आत्मचिंतनाचा आहे. घरात येणारी ती व्यक्ती तुम्हाला स्वतःकडे पाहायला भाग पाडेल, तुमच्या क्षमतांची जाणीव करून देईल आणि जे काम तुम्ही टाळत होतात ते करण्याची प्रेरणा देईल. अनेक वेळा देव आपल्याला थेट संकेत देत नाही, तर एखाद्या माणसाच्या रूपाने आपल्याशी बोलतो. त्यामुळे या काळातील प्रत्येक भेट महत्त्वाची ठरू शकते, हे लक्षात ठेवा. या अमावस्येनंतरचा हा काळ आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही फार प्रभावी आहे. तूळ राशीच्या जातकांनी या काळात ध्यान, जप किंवा मनन केल्यास त्याचा लाभ लवकर मिळू शकतो. घरात येणारी व्यक्ती कदाचित तुम्हाला एखादा साधा पण प्रभावी उपाय सांगेल, जो तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण करेल. अशा सूचनांकडे दुर्लक्ष न करता त्या अंमलात आणल्यास चमत्कार अनुभवायला मिळू शकतो. काही तूळ राशींचे लोक करिअरबाबत संभ्रमात होते. अमावस्येनंतर येणारी ही व्यक्ती तुमच्या करिअरशी संबंधित महत्त्वाची माहिती देऊ शकते. नवीन संधी, बदली, व्यवसायातील भागीदारी किंवा नवीन दिशा याबाबत मार्गदर्शन मिळू शकते. त्यामुळे या काळात घेतलेले निर्णय हे दीर्घकालीन परिणाम करणारे ठरतील. कुटुंबाच्या दृष्टीनेही हा काळ निर्णायक आहे. घरात येणारी व्यक्ती घरातील वातावरण बदलू शकते. जिथे तणाव होता तिथे समज निर्माण होऊ शकते. जिथे निराशा होती तिथे आशा निर्माण होऊ शकते. तूळ राशींच्या लोकांसाठी हा काळ घरगुती सुख पुन्हा अनुभवण्याचा आहे. या अमावस्येनंतर तुमच्या आयुष्यात जे बदल घडतील ते अचानक वाटू शकतात, परंतु ते नियतीने ठरवलेले असतील. घरात येणारी ती व्यक्ती तुमच्या आयुष्याचा एका अध्यायाचा शेवट आणि नव्या अध्यायाची सुरुवात देखील ठरू शकते. त्यामुळे या काळात संयम आणि विश्वास दोन्हीही ठेवणे तूळ राशींच्या जातकांसाठी अत्यंत गरजेचे आहे. तूळ राशीचे जातक स्वभावाने समतोल राखणारे असतात, परंतु कधीकधी जास्त विचार करण्यामुळे संधी हातातून निसटतात. अमावस्येनंतर मिळणाऱ्या संकेतांकडे दुर्लक्ष केल्यास तुम्हाला पश्चाताप होऊ शकतो. म्हणूनच घरात येणाऱ्या त्या व्यक्तीचे बोलणे, सल्ला आणि उपस्थिती गांभीर्याने घ्या. ज्योतिषशास्त्रानुसार या काळात केलेले छोटेसे सकारात्मक बदलही मोठे परिणाम देतात. घरात येणारी व्यक्ती तुम्हाला योग्य मार्गावर नेण्यासाठी आलेली असू शकते. ती व्यक्ती कायम तुमच्या आयुष्यात राहीलच असे नाही, परंतु तिचा प्रभाव मात्र हा दीर्घकाळ टिकणारा असेल. या अमावस्येनंतर तूळ राशींच्या भाग्याची चक्रे ही हळूहळू फिरू लागतील. अडचणी कमी होतील, मन शांत होईल आणि आत्मविश्वास वाढेल. हे सर्व घडण्यामागे ती एक व्यक्ती निमित्त ठरेल, जिने योग्य वेळी योग्य शब्द तुमच्यासमोर ठेवले. शेवटी एवढंच सांगायचे आहे की अमावस्येनंतरचा हा काळ तूळ राशींच्या जातकांसाठी नवीन संधी घेऊन आलेला आहे. घरात पाऊल टाकणारी ती व्यक्ती कोण आहे हे वेळच सांगेल, परंतु तिच्या आगमनानंतर तुमच्या आयुष्यात बदल घडणार हे मात्र निश्चित.
जर तुमचा यावरती विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, माझ्या जीवनात मोठा बदल घडणार आहे असे नक्की टाईप करा. भाग्यवान ठराल. तर श्रद्धा ठेवा, सकारात्मक राहा आणि आलेल्या संकेतांना ओळखा, कारण तूळ राशींच्या नशिबात आता एक नवा प्रकाश येणार आहे. तूळ राशीच्या जातकांनो, आजच्या या भविष्यवाणीतून तुम्हाला नक्कीच हे जाणवलं असेल की अमावस्येनंतरचा हा काळ तुमच्यासाठी साधा नाही, तर तो नियतीने ठरवलेला विशेष काळ आहे. घरात येणारी ती एक व्यक्ती तुमच्यासाठी केवळ पाहुणी नसून ती तुमच्या आयुष्याच्या बदलांची सुरुवात ठरू शकते. ज्योतिषशास्त्र सांगते की देव अनेक वेळा स्वतः येत नाही, तर तो माणसाच्या रूपात आपल्या आयुष्यात मदत पाठवतो. म्हणून या काळात संयम ठेवा, सकारात्मक राहा आणि आलेल्या प्रत्येक संकेतांकडे गांभीर्याने पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. आणि अशाच अचूक व आध्यात्मिक राशी भविष्यांसाठी राशी स्वामी चमत्कार या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. देवाची कृपा सदैव तुमच्यावर राहो हीच प्रार्थना. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.